नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. बांगलादेशच्या पदच्युत पंतप्रधान Sheikh Hasina यांच्या विरोधात जे विविध गुन्हे दाखल झालेले आहेत त्या प्रकरणी बांगलादेशच्या इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनलने आज निकाल जाहीर केला. Sheikh Hasina यांना दोषी ठरवलं आणि त्यांना फाशीची शिक्षा ठोठावली. या ट्रिब्युनलच्या नावामध्ये जरी इंटरनॅशनल असलं तरी जगाशी याचा काडीचाही संबंध नाही आहे. याचा संबंध फक्त बांगलादेशशी आहे. या निकालामध्ये नेमकं काय म्हटलं जाणार याच्याकडे सगळ्या जगाचं लक्ष होतं. आज काही लोकांनी मोर्चा काढला होता कांगारू कोर्टावर. या लोकांनी मागणी केली होती की Sheikh Hasina यांना फाशीची शिक्षा ठोठावावी. याच्यामध्ये अर्थातच नॅशनल सिटीझन पार्टीचे कार्यकर्ते होते, जी पार्टी बांगलादेशचे हंगामी सत्ताधीश Muhammad Yunus यांनी जन्माला घातली होती आणि काही बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीचे सुद्धा समर्थक असण्याची शक्यता आहे. Sheikh Hasina यांच्या अवामी लीगचे समर्थक सुद्धा मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले होते आणि जाळपोळ करत होते. Sheikh Hasina यांना जरी फाशीची शिक्षा झाली असली तरी त्यांना फाशी होण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण त्या भारतामध्ये बसलेल्या आहेत आणि भारत कोणत्याही परिस्थितीमध्ये Sheikh Hasina यांना बांगलादेशच्या स्वाधीन करेल याची शक्यता नाहीये. Sheikh Hasina यांना फाशी होणार की नाही हा प्रश्न गौण आहे, बहुधा ती होणार नाहीच. महत्त्वाचा प्रश्न हा आहे की Sheikh Hasina या शिक्षेनंतर बांगलादेशमध्ये जाऊन राजकारण करू शकतील का? बांगलादेशमध्ये त्यांचं राजकीय अस्तित्व शिल्लक राहील का? ढाक्यातील कांगारू कोर्टामध्ये आज हे निकाल जाहीर झाले. न्यायाधीश मोहम्मद गुलाम मुर्तुजा मुजुमदार यांनी हे निकाल जाहीर केले. तीन जणांच्या विरोधात आरोपपत्र ठेवण्यात आलं होतं. पदच्युत पंतप्रधान Sheikh Hasina, त्यांच्या मंत्रिमंडळातील सहकारी बांगलादेशचे माजी गृहमंत्री असदुज्जमान खान कमाल आणि तत्कालीन पोलीस प्रमुख चौधरी अब्दुल मामून. यापैकी फक्त मामून या कोर्टामध्ये हजर होते, कारण बाकीचे दोघे जण आहेत ते देश सोडून गेलेले आहेत. मामून हे माफीचे साक्षीदार झालेले आहेत. Sheikh Hasina यांच्या विरोधात जे आरोप ठेवण्यात आलेले आहेत ते अत्यंत गंभीर आहेत. गेल्या वर्षीच्या जुलै महिन्यामध्ये बांगलादेशमध्ये उद्रेक झाला. Sheikh Hasina यांच्या विरोधात हा उद्रेक होता आणि हा उद्रेक दडपण्यासाठी Sheikh Hasina यांनी जो बळाचा वापर केला त्यामुळे अनेक विद्यार्थी आणि नागरिकांचा बळी गेला, अशा प्रकारचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे. लवादाने Sheikh Hasina यांना दोषी ठरवल्यानंतर त्यांना फाशीची शिक्षा ठोठावल्यानंतर बांगलादेशमध्ये आता गृहयुद्ध होणार ही बाब आता निश्चित झालेली आहे. चौदा नोव्हेंबर रोजी अवामी लीगने जो लॉकडाऊन जाहीर केला होता तेव्हापासून या अराजकाची सुरुवात झाली होती. आता लवादाच्या निकालाने त्यात तेल ओतण्याचं काम केलेलं आहे. दोन्ही गट एकमेकांना भिडताना दिसत आहेत. रस्त्या रस्त्यावर जाळपोळ होताना दिसते आहे. संपूर्ण बांगलादेशमध्ये बॉम्बस्फोटाचं सत्र सुरू झालेलं आहे. जनज्योती विप्लबी मंच या संघटनेने आज कांगारू कोर्टावर मोर्चा नेला होता आणि मागणी केली होती की Sheikh Hasina यांना फाशी देण्यात यावी. दुसऱ्या बाजूला छात्र लीग ही जी अवामी लीगची विद्यार्थी संघटना आहे त्या विद्यार्थी संघटनेने सुद्धा गोपाळगंजमध्ये हायवे रोखून धरला होता आणि अशा प्रकारचा रास्ता रोको ठिकठिकाणी झालेला दिसतो. अनेक ठिकाणी बस जाळण्यात आलेल्या आहेत. सरकारी कार्यालयांची जाळपोळ सुरू आहे.
बांगलादेशमधून फार कमी माहिती बाहेर येते, परंतु जे काय होते आहे ते निश्चितपणे गंभीर आहे. ज्या काही व्हिडिओच्या क्लिप्स बांगलादेशातून बाहेर येत आहेत त्या अत्यंत गंभीर स्वरूपाच्या आहेत. बांगलादेशमध्ये आग पेटलेली आहे ही बाब आता स्पष्ट झालेली आहे. दोन हजार चोवीसच्या जुलै महिन्यामध्ये बांगलादेशमध्ये जसं आगडोंब उसळला होता त्याची पुनरावृत्ती आता नोव्हेंबर महिन्यामध्ये बांगलादेशमध्ये होताना दिसते. फरक एवढाच आहे की तेव्हा जो उद्रेक झाला होता तो Sheikh Hasina यांच्या विरोधात होता. आता जो वणवा पेटलेला आहे तो Muhammad Yunus यांच्या विरोधात पेटलेला आहे. नॅशनल सिटीझन पार्टीच्या कार्यालयाच्या बाहेर ढाक्यामध्ये बॉम्बस्फोट झाला. हा तोच पक्ष आहे जो Muhammad Yunus यांनी जन्माला घातला. म्हणजे Muhammad Yunus यांना सत्तेवर बसवण्यासाठी ज्या विद्यार्थी संघटनांनी आंदोलन केलं होतं, जाळपोळ केली होती, बांगलादेशमध्ये अराजकाची परिस्थिती निर्माण केली होती, त्यांचाच हा पक्ष आहे. फरीदा अख्तर या Muhammad Yunus यांच्या एक सल्लागार आहेत. म्हणजे तिथे सरकार नसल्यामुळे, हंगामी सरकार असल्यामुळे, Muhammad Yunus हे देशाचे पंतप्रधान नसल्यामुळे त्यांचे जे सहकारी आहेत त्यांना मंत्री म्हणत नाहीत, त्यांना सल्लागार म्हणतात. तर तशाच या फरीदा अख्तर मत्स्यपालन आणि पशुसंवर्धन मंत्रालयाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. या फरीदा अख्तर यांच्या घराच्या बाहेर सुद्धा बॉम्बस्फोट झालेला आहे. बांगलादेशच्या जनतेचा अत्यंत दुःखद असा स्वप्नभंग झालेला आहे. झोपेतून दचकून जागा व्हावं तशी बांगलादेशची जनता जागी झालेली आहे. जी स्वप्न Muhammad Yunus यांनी त्यांना दाखवली होती ती सगळी फुल ठरली हे आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे बांगलादेशचा शिक्षक रस्त्यावर उतरलेला आहे. वस्त्रोद्योग कामगार, बांगलादेशमध्ये वस्त्रोद्योग हा तिथल्या अर्थव्यवस्थेचा कणा, परंतु युनुस यांच्या काळामध्ये हे सगळे उद्योगधंदे बंद झाले, वस्त्रोद्योग कामगार बेरोजगार झाला, तो सुद्धा आता रस्त्यावर उतरलेला आहे. ज्या ज्या व्यक्तीच्या घरामध्ये उपासमार सुरू आहे Muhammad Yunus यांच्या कारभारामुळे, अशी सगळी मंडळी Muhammad Yunus यांच्या विरोधात रस्त्यावर उतरताना दिसत आहेत. बांगलादेशमध्ये अत्यंत भयंकर अशी परिस्थिती आहे. दोन हजार चोवीसची पुनरावृत्ती होते, परंतु आता चटके Muhammad Yunus यांना बसतायत. Sheikh Hasina यांच्या अवामी लीगने बांगलादेशवर अनेक वर्ष राज्य केलं आणि हे राज्य करताना त्यांनी मनी पॉवर सुद्धा वापरलेली आहे आणि मसल पॉवर सुद्धा वापरलेली आहे. आता वर्षभर त्या सत्तेवर नाहीत म्हणून काय झालं, त्यांच्याकडे ही दोन्ही शस्त्र आहेत. फक्त त्या परिस्थितीची वाट बघत होत्या. योग्य परिस्थिती जेव्हा निर्माण होईल तेव्हा या दोन्हीचा वापर करायचा असं त्यांनी बहुधा ठरवलेलं असेल किंवा भारताकडून संकेत मिळाला नसेल. आता वर्षभराने जी काही परिस्थिती आहे ती Sheikh Hasina यांना अनुकूल झालेली आहे, Muhammad Yunus यांना प्रतिकूल झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये Muhammad Yunus पूर्णपणे प्रयत्न करतायत की Sheikh Hasina यांचं जे उरलं सुरलेलं सामर्थ्य आहे ते सामर्थ्य सुद्धा तोडून फोडून टाकावं. जहांगीर कबीर नायक हे अवामी लीगचे एक महत्त्वाचे नेते, Sheikh Hasina यांच्या मंत्रिमंडळामध्ये ते वस्त्रोद्योग मंत्री होते. ते अवामी लीगच्या केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य सुद्धा होते आणि ते माजी खासदार सुद्धा आहेत. Sheikh Hasina यांनी देश सोडल्यानंतर पाठोपाठ त्यांनी सुद्धा देश सोडला. त्यांच्या सत्तावन्न बँक खात्यांवर धाडी पडलेल्या आहेत आणि याच्यामध्ये जवळजवळ बत्तीस कोटी टका सापडलेले आहेत. टका म्हणजे बांगलादेशचं चलन, आणि याच्यापैकी सतरा कोटी रुपये असे आहेत जे या खात्यामध्ये भरण्यात आले आणि त्यातले चौदा कोटी रुपये लगेचच काढण्यात आले.
हे सगळे व्यवहार अत्यंत संशयास्पद आहेत असं बांगलादेश सरकारचं मत आहे. बांगलादेश अँटी करप्शन कमिशनने ही संपूर्ण कारवाई केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की पैशाचा हा जो स्रोत आहे तो अज्ञात आहे. हे पैसे कुठून आले याच्याबद्दल या कमिशनला अद्याप तरी काही कळलेलं नाहीये. जुलै दोन हजार चोवीस मध्ये बांगलादेशमध्ये तख्तापालट झाला आणि त्याच्यानंतर बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जहांगीर कबीर नानक यांच्या घरावर छापेमारी करण्यात आली होती. अर्थात नानक आणि त्यांचे जे कुटुंबीय आहेत, त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी आधीच देश सोडून निघून गेले होते. परंतु यांच्या घरात काही अत्यंत संवेदनशील कागदपत्र सापडली असं बांगलादेश सरकारचं म्हणणं आहे आणि या कागदपत्रामध्ये त्यांच्या हाती माहितीचं घबाड आलेलं आहे. त्याच्यानंतर जहांगीर नानक यांच्यावर बांगलादेश सरकारचं लक्ष होतंच आणि आता अलीकडेच त्यांच्या बँक खात्यांवरही कारवाई करण्यात आली. ही जी सत्तावन्न बँक खाती आहेत त्यातली काही नानक यांच्या नावावर आहेत, काही त्यांच्या पत्नीच्या नावावर आणि काही त्यांच्या मुलीच्या नावावर. चौदा नोव्हेंबर रोजी बांगलादेशमध्ये जो काही लॉकडाऊन झाला, Sheikh Hasina यांच्यासोबत नानक यांनी सुद्धा या लॉकडाऊनसाठी आवाहन केलं होतं, अर्थात भारतामध्ये बसून. आंतरराष्ट्रीय राजकारण कायम अत्यंत क्रूर असतं, कठोर असतं. येथे दयेला किंवा मायेला अजिबात स्थान नसतं. सतरा नोव्हेंबर रोजी Sheikh Hasina यांच्या विरोधात बांगलादेशमध्ये निकाल जाणार याची अटकळ भारत सरकारने आधीच बांधली असेल, तरी सुद्धा एकोणीस आणि वीस नोव्हेंबर रोजी दिल्लीमध्ये जी कोलंबो सिक्युरिटी समिट होते त्या समिटचं निमंत्रण बांगलादेशचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार खलीलुर रहमान यांना पाठवण्यात आलं. खलीलुर रहमान आज बांगलादेशमध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्याच्यानंतर भारतात येतील का याची शक्यता आहे सुद्धा आणि नाही सुद्धा. कदाचित ते Muhammad Yunus यांचा एखादा निरोप घेऊन येतील, कदाचित मोदी सुद्धा खलीलुर रहमान यांच्यामार्फत युनुस यांना एखादा निरोप पाठवण्याची शक्यता आहे. म्हणजे निरोपाच्या आदानप्रदानासाठी तरी खलीलुर रहमान भारतामध्ये येण्याची शक्यता आहे. अजित डोवाल यांनी त्यांना निमंत्रण पाठवलेलं आहे. अजित डोवाल त्यांच्याबरोबर काय चर्चा करणार? अजित डोवाल कदाचित दोन हजार सव्वीस मध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये ज्या निवडणुका बांगलादेशमध्ये होणार आहेत त्या निवडणुकांच्या संदर्भात चर्चा करतील. कदाचित त्यांना आग्रह धरतील की अवामी लीगला सुद्धा तुम्ही या निवडणुकीमध्ये स्थान द्या. कदाचित दिल्ली स्फोटामध्ये जे बांगलादेश कनेक्शन सापडलेलं आहे त्याचे काही महत्वाचे पुरावे सुद्धा ते खलीलुर रहमान यांच्या समोर ठेवतील आणि कदाचित त्यांना दम देतील की ही नाटकं याच्यापुढे करू नका, नाहीतर संपूर्ण बांगलादेश आम्ही उद्ध्वस्त करून टाकू. कदाचित Muhammad Yunus यांना सुद्धा खलीलुर रहमान यांची भारत भेट हवी आहे, कारण भारताशी पंगा घेतल्यानंतर Muhammad Yunus यांची परिस्थिती दिवसेंदिवस वाईट होत गेली. आता तर त्यांची परिस्थिती इतकी बिकट आहे, कदाचित त्यांचा बांगलादेशमध्ये गेम सुद्धा होऊ शकेल. त्यामुळे भारताशी किमान आपण बोलणी सुरू करूया. बोलणी सुरू केल्यावर जे चटके बसतायत त्याची तीव्रता थोडीशी कमी होईल असा हिशोब Muhammad Yunus जर करतील तर ते खलीलुर रहमान यांना भारत भेटीवर पाठवण्याची शक्यता आहे. बांगलादेशमध्ये सध्या आणखी एक प्लेअर आहे, बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी, आणि या पार्टीचे जे सहसरचिटणीस आहेत रुहुल कबीर रिझवी, या रुहुल कबीर रिझवी यांनी सुद्धा Sheikh Hasina यांच्यावर कडाडून टीका केली होती. हा निकाल येण्याच्या पूर्वी त्यांची एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी Sheikh Hasina यांच्यावर असे आरोप ठेवले होते की भ्रष्टाचाराच्या मार्गाने Sheikh Hasina यांनी जो पैसा कमवला त्या पैशाचा वापर करून Sheikh Hasina बांगलादेशमध्ये अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. Sheikh Hasina भारतामध्ये बसून बांगलादेशच्या राजकारणामध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करतायत असा त्यांनी आरोप ठेवला होता आणि Sheikh Hasina यांना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी असंही म्हटलं होतं. राजकारण कायम वेडीवाकडी वळणं घेत असतं. खालिदा जिया ज्या बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीच्या नेत्या आहेत त्या काही काळापूर्वी आवामी लीगचं समर्थन करत होत्या. त्याचं कारण काय होतं? Muhammad Yunus जे बांगलादेशचे हंगामी सत्ताधीश आहेत ते निवडणुका टाळण्याचा प्रयत्न करत होते. ते असा प्रयत्न करत होते की निवडणुका होऊच नये, कारण निवडणुका नाही झाल्या तर सत्तेची सूत्र Muhammad Yunus यांच्याकडेच राहणार आहेत. त्याच्यामुळे बी एन पीने Muhammad Yunus यांच्या विरोधात पवित्रा घेतला होता आणि अवामी लीगच्या विरोधात जी आगपकड होती ती थोडी सौम्य केली होती. परंतु आता निवडणुका जवळजवळ जाहीर झाल्या, जमा आहेत, त्याच्यामुळे बांगलादेशमध्ये निवडणुका होणार आणि त्या निवडणुकांमध्ये अवामी लीगचा काटा दूर झालेला आहे, कारण Sheikh Hasina यांना शिक्षा झालेली आहे. त्यामुळे खालिदा जिया निश्चितपणे खुश असतील, कारण बांगलादेशमध्ये त्यांच्या पक्षा इतका मजबूत आता दुसरा कोणताही पक्ष नाहीये. त्याच्यामुळे त्यांनी आता अवामी लीगच्या नेत्या Sheikh Hasina यांना पुन्हा एकदा टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे. बांगलादेशचे निवडणूक आयुक्त आहेत ए एम एम नसीरुद्दीन यांनी एक विधान केलेलं आहे आणि हे जे विधान आहे ते सध्याचं जे राजकारण आहे किंवा बांगलादेशमध्ये सध्या जे अराजक माजलेलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. कारण निवडणुका जर घ्यायच्या झाल्या तर त्या घेणार कोण? बांगलादेशचा निवडणूक आयोग, अर्थात निवडणूक आयुक्त त्या निवडणुका घेणार. आणि त्यांनी असं म्हटलंय की निवडणुकीची ही जी प्रक्रिया आहे ती सहज आणि सुलभ होण्यासाठी राजकीय पक्षांनी आम्हाला सहकार्य करावं, आमचं समर्थन करावं. आता अवामी लीग समर्थन करणार नाही ही बाब तर उघड झाली, कारण जर त्यांना या निवडणुकांमध्ये सहभागी होण्याची परवानगी नसेल तर ते सहकार्य कशाला करतील, ते अराजकच निर्माण करतील. तर हे जे नसीरुद्दीन आहेत ते असं म्हणतात की देशामध्ये जर अराजक निर्माण झालं तर निवडणुका घेणं थोडंसं कठीण होऊन जाईल, परंतु आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणुका घेणार आहोत. म्हणजे निवडणूक आयुक्तांचं सुद्धा जरतर चाललेलं आहे. बांगलादेशमध्ये हे जर अराजक कायम राहिलं तर कदाचित Muhammad Yunus यांना संधी मिळेल निवडणुका पुढे ढकलण्याची किंवा निवडणुका पूर्णपणे टाळण्याची. बांगलादेशातल्या लवादाने हसीना यांना फाशीची शिक्षा ठोठावलेली आहे, परंतु हसीना बसले भारतामध्ये, त्यामुळे त्यांना फाशी होणार कशी? बांगलादेश सरकार आता पुढचं पाऊल टाकणार आहे, ते भारताकडे हसीना यांना हस्तांतरित करण्याची मागणी करणार आहेत, त्यांना आमच्या स्वाधीन करा अशा प्रकारची मागणी करणार आहेत. आणि भारत सरकार निश्चितपणे म्हणजे शंभर टक्के या मागणीला वाटाण्याच्या अक्षता लावणार आहे, ज्या अक्षता भारताने याच्यापूर्वी सुद्धा बांगलादेशला लावलेल्या आहेत. आणि त्याचं कारण उघड आहे, बांगलादेशमध्ये जे काही सरकार आहे ते लोकनियुक्त सरकार नाही आहे. Muhammad Yunus निवडणुका जिंकून बांगलादेशच्या सत्ताधीशपदी बसलेले नाही आहेत, त्यांचं सरकार बसवण्यात आलेलं आहे. त्यांचं सरकार अमेरिकेच्या सी I एचं कळसूत्री बावलं आहे, सी I एने त्यांना बांगलादेशच्या सत्तेवर बसवलेलं आहे. त्यामुळे ते जे काय म्हणतात किंवा त्यांनी नियुक्त केलेला लवाद काय म्हणतो याला भारताच्या दृष्टीने काडीची किंमत नाही आहे. म्हणजे बांगलादेशच्या लवादाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालाचं महत्त्व भारताच्या दृष्टीने मशिदीच्या मौलवीने काढलेल्या फतव्यापेक्षा जास्त नाही आहे.
त्यामुळे या निकालाला भारताकडून निश्चितपणे केराची टोपली दाखवली जाणार. बांगलादेशामध्ये ही आग पेटली असताना भारताने या आगीवर शांतपणे हात शेकत बसावं हे उत्तम. भारताने आपल्या देशाचं हित जपावं, आपल्या सीमा सुरक्षित कशा राहतील याची काळजी घ्यावी आणि या वणव्यामध्ये बांगलादेशमध्ये जो हिंदू आहे तो सुरक्षित राहील याची काळजी घ्यावी. या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.